शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, जे कांदा उत्पादक शेतकरी असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा त्या ठिकाणी असणार आहे. बघा, मागचे तीन ते चार दिवस जे झाले ते अवकाळी पाऊस जो झाला त्यामध्ये कांद्याचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान झालं आणि त्यातच जी भर पडली म्हणजे ती कांद्याचे बाजारभाव घसरल्याची. आता हा घसरलेला बाजारभाव आणि पडलेला अवकाळी पाऊस यामध्ये शेतकरी हा दुहेरी संकटामध्ये त्या ठिकाणी सापडलेला आहे. पण हे जे काय बाजारभाव आहेत हे परत पूर्ववत कधी होणार, अशी काय कारणं आहेत ज्या कारणामुळे एप्रिल महिन्याच्या एंडिंगला हे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढणार आहेत. नुसते वाढणार नाही तर साधारणतः तीन हजार ते पाच हजारच्या दरम्यान हे कांद्याचे बाजारभाव जाणार आहेत. तर याच संदर्भातलं एक महत्त्वाचं अपडेट हे त्या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात हे महत्त्वाचं अपडेट काय आहे. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारभाव नेमके कधी वाढणार या संदर्भातलं एक महत्त्वाचं अपडेट त्या ठिकाणी आपण पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, गेल्या चार ते पाच दिवसापासून कांद्याचे बाजारभाव हे चारशे ते पाचशे रुपयाने त्या ठिकाणी घसरलेले आहेत आणि या सगळ्यांमध्ये जी भर पडते ती म्हणजे आसमानी संकटाची, त्याच्यामुळे देखील कांदा उत्पादक शेतकरी हा दुहेरी संकटामध्ये सापडलेला आहे. पहा शेतकरी मित्रांनो, गेल्या चार ते पाच दिवसापासून नाशिक झालं, सटाणा, धुळे, माळेगाव, विशेष करून मराठवाड्यातील काही भाग यांना अवकाळीचा मोठा फटका त्या ठिकाणी बसलेला आहे आणि यामुळे कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्याची परिस्थिती जर लक्षामध्ये जर घेतली तर बाजारभावात वाढ जर झाली नाही तर शेतकरी हा प्रचंड त्या ठिकाणी तोट्यात जाऊ शकतो, त्याचे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. तर बाजारभाव वाढायची वाट पाहण्याशिवाय शेतकऱ्याकडे असता दुसरा या घडीला तरी कुठला पर्याय नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, एक दिलासादायक अपडेट असं आहे की कांद्याचे बाजारभाव हे एप्रिल एंडिंगपर्यंत त्या ठिकाणी वाढणार आहेत. तर अशी कुठली कारणं आहेत ज्यामुळे कांद्याचे बाजारभाव हे शंभर टक्के त्या ठिकाणी वाढण्याची अपेक्षा आहे? तर पहिलं कारण आहे याच्यामधलं कांदा निर्यात. यातील पहिला मुद्दा जर आपला पाहायचं जर ठरला तर कांदा निर्यात ही भारतातून सगळ्यात जास्त त्या ठिकाणी होत असेल. आता भारतातून कांदा हा दुबई झालं, मलेशिया किंवा बांगलादेश येथे मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात करण्यात येतो. आता हे जे राष्ट्र आहेत हे मुस्लिम राष्ट्र असल्यामुळे रमजानचा जो काय काळ होता इथून पाठीमागचा, तर या काळामध्ये कांद्याला त्या ठिकाणी मागणी नव्हती. पण आता रमजान संपल्यामुळे हळूहळू कांद्याची मागणी ही त्या ठिकाणी वाढेल आणि कांद्याचे भाव हे सुद्धा त्या ठिकाणी पूर्ववत होतील. शेतकरी मित्रांनो, यातील दुसरा मुद्दा जर लक्षात घ्यायचा जर झाला तर सरकारकडून सुद्धा कांद्याची त्या ठिकाणी खरेदी होणार आहे. आता भाववाढीसाठी कारणीभूत ठरणारा जो काही दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सरकारकडून खरेदी. तर येत्या काही दिवसातच आता आपल्याला मिळत असलेल्या माहितीनुसार नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून कांदा हे सरकार त्या ठिकाणी खरेदी करणार आहे अशी त्या ठिकाणी माहिती मिळत आहे. जवळपास त्या ठिकाणी पाच लाख मेट्रिक टन एवढा कांदा हा सरकार खरेदी खरेदी करणार आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तीन मे लाख मेट्रिक टन आणि नंतरच्या टप्प्यामध्ये दोन लाख मेट्रिक टन असा एकूण पाच लाख मेट्रिक टन कांदा हा सरकार त्या ठिकाणी खरेदी करणार आहे आणि यामुळे कांद्याला येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी बाजारभाव वाढून जातील. आता तिसरं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो काय हा पडलेला अवकाळी पाऊस आहे. आता शेवटचा जो काय मुद्दा आहे आपल्याला पाहायचा आहे तो म्हणजे सध्या चालू असलेला अवकाळी पाऊस. आता बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये मराठवाडा झाला, विदर्भ झाला किंवा नाशिकचा जो काय पट्टा आहे ज्यामध्ये कांद्याचं प्रमाण हे सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त असतं. आता नेमका कांदा काढण्याच्या स्थितीमध्ये कांदा काढण्याच्या अगोदर हा पाऊस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाला आहे आणि हा पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता आता अवकाळीमुळे जो कांदा खराब जो झाला आहे आता तो कांदा येत्या दिवसामध्ये त्या ठिकाणी मार्केटमध्ये येणार नाही आणि परिणामी मार्केटमध्ये त्या ठिकाणी कांद्याचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे आणि तुटवडा जर निर्माण जर झाला तर कांद्याचे बाजारभाव हे वाढतील अशी माहिती त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांकडून त्या ठिकाणी मिळत आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही नेमकं काय करायचं आहे, जर तुमच्याकडे उत्तम साठवण क्षमता असेल, कांद्याच्या बराखी असेल किंवा स्टोरेज सिस्टीम जर असेल तुमच्याकडं तर तुम्ही कांदा त्या ठिकाणी साठवला पाहिजे. नुसता साठवलाच नाही पाहिजे, तो तो टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी विक्रीसाठी आणला पाहिजे. त्या त्याच्यामुळे तुम्हाला एक ॲव्हरेज बाजारभाव त्या ठिकाणी भेटतील आणि तुम्ही होणाऱ्या मोठ्या नुकसानापासून त्या ठिकाणी वाचले जाल. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतच सर्व परिस्थिती जर जुळून जर आले, सरकारने खरेदी करणं असो किंवा कांद्याची निर्यात वाढवण्याची क्षमता असो किंवा तुम्ही सांगितलेला जो काय टप्प्याटप्प्याने विक्री करणं असो, या सगळ्या परिस्थिती जर जुळून जर आल्या तर कांद्याचा बाजारभाव हा नक्की तीन हजार ते पाच रुपयाचा टप्पा गाठल असं कांदा बाजारभाव अभ्यासकांचं मत त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती जरूर शेअर करा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय, जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.